हिवरखेड येथे श्रावण महिन्याचे सुरुवातीलाच आज पहिल्या सोमवारी पूर्णा नदी पात्रातून पाणी आणून गावातील भोलेनाथासहित हनुमान मंदिर, भवानी मंदिर, चंडिका माता मंदिरात भोले भक्त जलाभिषेक करतात. या निमित्ताने श्रावण महिन्यातील पहिल्याच सोमवारी देवडीवेस येथील भोलेनाथ कावड मंडळाने भल्या पहाटे वारी नदी पात्रातून पाणी आणून पहाटे पाच वाजता शंकराला जलाभिषेक केला. यावेळी गावातील श्रीराम सेना कावड यात्रा मंडळाने तीनशे एक भरण्याची कावड यात्रा काढून प्रभू श्रीराम, शंकरजी, पिंड, नंदी, बजरंगबली विविध मूर्तींचा कावडवर देखाव्यासहित भाग घेतला. त्याचसोबत कार्लावेस फत्तेपुरी शिवभक्तांनी दोनशे एक्कावन्न भरण्यांची कावड यात्रा काढून मिरवणुकीत डमरू, शिवमूर्ती व पिंडीचा मंदिराचा देखावा कावड यात्रेत दाखवून सहभाग घेतला होता. गावातील सर्वात मोठी कावड यात्रा महाकालेश्वर यांची होती. त्यांनी पाचशे एक भरण्यांची कावड यात्रा काढून विविध देखाव्यासहित नाचत भोलेनाथाचे गीत गात मिरवणुकीत सहभाग घेऊन स्थानिक मंदिरामध्ये जलाभिषेक केला. भवानी मंदिर, सरस्वती जय भोले गणेश उत्सव मंडळाकडून व महाकालेश्वर मित्र मंडळाकडून कावड यात्रेतील भक्तांना उसळ, चहा, फराळाची व्यवस्था केली होती. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.